पण निक्कीसोबत तुझी फ्रेंडशिप ही जास्त जवळची होती. मुळात ती लोकांना फ्रेंडशिप वाटत नव्हती, फ्रेंडशिपच्या वरती असं वाटत होतं. तू काय सांगशील, निक्कीसोबत नेमकं तुझं रिलेशन काय होतं?
निक्कीसोबत माझं फ्रेंडशिप होती. त्याच्यानंतर आम्ही एकमेकांसोबत जुडलो आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही 100 दिवस आतमध्ये असतात, मी 60 दिवस होतो आतमध्ये. तर जेव्हा तुम्ही एकमेकांसोबत स्टँड घेतात या तुमच्यासोबत बसतात, जेवतात, बोलतात, तर तुम्ही अटॅच होतात. आणि तो असा तो मुलगा नाही आहे की मी त्याला लाईक फील नाही करू शकतो. ती मला फील करू शकते, मी तिला फील करू शकतो. तर फिलिंग्स तर येतच आहे. जर वैभवसोबत मी तसं बसलं असतं तर वैभवचं माझं दिसलं नसतं तसं, कारण तशी फिलिंग वैभव आणि मी कधी कधी तर असं लाईक केस वीसवाले आम्ही हे पण केलं मस्ती मजाकमध्ये. त्याने मला गालावर केस केली वैभवने, मी त्याला केले, तर तो तसा नाही दिसणार ना. पण इथे मुलगा आहे तर तो तसं. वैभवसोबत पण माझं असंच होतं की पाठीमागून येऊन मी त्याच्या वैभवच्या ॲसवॅसवरती पण असं मारलेलं आहे, तर ते वेगळी गोष्ट आहे. जर इथे तसं केलं असतं तर वेगळं दिसलं असतं, तर ते तसं दिसणारच आहे. एक
निक्कीच्या बाबतीत कुठे अट्रॅक्शन जास्त वाटलं का? कारण फ्रेंडशिपपेक्षाही जास्त बॉन्ड हा आम्हाला दिसतोय. म्हणजे जरी तुम्ही
यार अट्रॅक्शन तो है, वो तशी आहे, अट्रॅक्टिव्ह आहे. तुम्ही जेव्हा आतमध्ये आत तुम्ही पण हे म्हटलं होतं निकी तू खूप सुंदर दिसते, तर अट्रॅक्टिव्ह तर ती आहे. तिची पर्सनॅलिटी आहे अट्रॅक्टिव्ह, ती करते अट्रॅक्टिव्ह, ते मुलींना पण करते, तर मी तर मुलगा आहे, तर ती आहे अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे तिची. ती जशी माझी पर्सनॅलिटी आहे, मी कोणासोबत उभा आहे या मी 10 लोकांसोबत उभा आहे, तर मी तुम्हाला अट्रॅक्ट करणारच की यार हा याच्यामध्ये काहीतरी आहे. तर ती पण तशी होती. घरामध्ये जितके लोकं होते त्यांच्यामध्ये ती अट्रॅक्टिव्ह होती आणि मुलांमध्ये मी अट्रॅक्टिव्ह होतो. तर ते आहे एक पर्सनॅलिटी, जसं सेम पर्सनॅलिटी आहे तर ते दिसणारच, अट्रॅक्टिव्हनेस असणारच, दिसणारच आहे ती.
पण कुठेतरी तुमची एंट्री होताना पण निक्की म्हणाले की मला एक अल्फा मेल हवा आहे तरच मी या शोमध्ये जाईन. सो ते तुमचं आधीच ठरलेलं का? बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत की हे सगळं आधी ठरतं का, ठरवून पाठवलं, तू आणि निक्की जाणार हे तुम्हाला दोघांना माहिती होतं का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय देशील?
कसं असतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही एक शोमध्ये जातात तर तुम्ही हेच विचार करतात ना की यार आतमध्ये मला कोणीतरी अशी चांगली मुलगी भेटावी, सुंदर दिसावी, हे दिसावी. सूरजचं चालू आहे की माझी साडी नेसणारी पाहिजे, मला हे पाहिजे, मला तशी पाहिजे. तर ते तुमच्या मनामध्ये असतात यार एक लडकी को चाहिए की अल्फा मेल हो. ती विचार करणार ना कोणी चांगला लडका आला तर. लडकी मुलगी मुलाचाच विचार करणार की कोणी चांगला मुली असे नाही म्हणणार की ती चांगली मुलगी आली तर हे आली तर. आणि मुलगा हेच म्हणणार की कोणती चांगली मुलगी आली तर आतमध्ये मला तिला बघायला आवडणार, खेळा. तर असे लाईक थॉट्स असतात. आपण स्वप्ने खूप बघतात की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, भेटत नाही कोणाला. पण मला पण नाही माहीत होतं की निक्की येत आहे, या निक्कीला पण नाही माहीत होतं की अरबाज येत आहे. पण जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर स्टेजवरती तुम्ही बघितलं रिॲक्शन, फेक रिॲक्शन असले असते तर फेक दिसले असते, पण स्टेजवरती तुम्ही बघितलं की आम्ही दोघांनी एकमेकाला स्माईल पास केली. आमचं तिथे हेल्दी फ्लर्टिंग पण भाऊसमोरच झालेली होती. तर असा विचार करून काय होत नाही. आणि बिग बॉस हे खूप पुढचे आहात, जिथे तुमचे विचार संपतात तिकडे त्यांचे स्टार्ट होतात. तर ते असंच कोणाला टाकणार नाही, असंच कोणाला बोलून लाईक करणार नाही. जर असं असलं असतं तर खूप लक्झरी आयटम आमच्याकडे असले असते आतमध्ये, की हे पाहिजे तर पाठवा, ते पाहिजे तर पाठवा असं. तर
बरं अरबाज, नेमकं अभिजितबद्दल तुला काय इश्यू होता? कारण तू बऱ्याच वेळेला म्हणालास की मला अभिजितशी इश्यूज नाही आहे, मला त्याच्याशी भांडण नाही करायचं आहे. पण जेव्हा निक्कीसोबत तो असायचा तेव्हा तुला बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम व्हायचा की सतत तो निक्कीसोबत का, किंवा त्याचा जो टास्क होता बिग बॉसचा त्याच्यात तर त्यांना एकत्र राहणं मस्ट होतं कारण तो बिग बॉसचा आदेश होता. पण तुझं त्यावेळेला बिहेवियर फार वेगळं होतं निक्कीच्या बाबतीत की तू जेलसी ती दिसत होती. सो ती का होती मग अभिजितसोबत असताना?
मी तुम्हाला सांगू तर अभिजितसोबत निक्की मला म्हणते की तू माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. तर त्याच्या बोलण्यामध्ये होता मी फर्स्ट प्रायोरिटी, पण करण्यासाठी मी कसा होता व्यक्ती माहिती आहे का, मी निक्कीसाठी लाईक जे काय मी निक्कीसाठी करत होतो ना, तो बंधनामध्ये लोकांना दिसलं की अरे बाबा खूप इन्सिक्युरिटी आहे याला, तर हे आहे. तर बंधनामध्ये काय झालं ना, जी मी निक्कीसाठी करत होतो लाईक फोडणीचा भात असो या काही गोष्टी असो, तर ती निक्की त्याला येत नाही ते अभिजितला, तर निक्की त्याच्यासाठी करत होती आणि मी बघत होतो. तर कधी असं वाटतं ना तुम्हाला, तो पूर्ण 30 दिवस तुम्हाला असं वाटतं ना यार जे गोष्टी मी याच्यासाठी केलेल्या आहे ते आता एक दुसऱ्यासाठी करते आणि तो पण एक मेल आहे. तर ते आपल्याला होतंच कुठे ना कुठे की यार इन्सिक्युरिटी होतेच की अरे यार का बसले, क्या बोल रही होगी आणि क्या लाईक. माझं असं असतं ना की मी गेमला घेऊन पण खूप सिरियस होतो. तर माझा कधी कधी असं असतं ना की मी तुम्हाला काही गेम प्लॅन सांगितले या माझा तुमचा गेम प्लॅन आहे आणि तुम्ही कोणी दुसऱ्या व्यक्तीसोबत बसलाय, बोलता बोलता बोलले तर सांगून जातं तर माझा गेम खराब होणार. तर ते पण एक होतं. त्याच्यानंतर ते अटॅचमेंट होती तर ते आपण त्याला थांबू शकत नाही ना, तर ते तसं होतं काही इतका इन्सिक्युरिटी. आणि मी जेव्हा जेव्हा म्हटलं निखिलच म्हटलं की तेरी वजह से ही होता है सब कुछ, तूच प्रॉब्लेम आहे, तर तूच करते सगळं, तू त्याचं नाव नाही घेणार तर मी तुला थोडी ना तुला सांगणार काहीतरी होणार. तर ते असं आहे.
पण अरबाज, टास्कमध्ये बऱ्याच वेळेला तू खूप छान टास्क खेळलेस, म्हणजे लोकांचंही म्हणणं होतं की सगळे टास्क तुम्ही जिंकत होता, तुमच्याकडे जास्त मेजॉरिटी नसतानाही तू तुझे शक्ती वापरून बरेच टास्क जिंकलास. काय वाटतं तुझ्यापेक्षा वीक कोण होतं ज्यांनी खरं तर तुझ्याऐवजी जायला हवं होतं असं तुला वाटतं? कारण तू टास्कच्या बाबतीत जर तू म्हणतोस की तू परफॉर्मर आहेस, तर मग कोण वीक होतं की ज्याने या घरातनं एक्झिट घेणं गरजेचं होतं?
मी टास्कच्या बाबतीत पण होतो आणि घरामध्ये पण होतो. तुम्ही माझे मुद्दे पण बघितले असणार, मी खूप मुद्द्यामध्ये तुम्हाला दिसणार पुढे की बाबा हां हे चुकीचं झालेलं आहे. कोथिंबीरचा मुद्दा पण होता, तर तिकडे पण मी झाडू मारत होतो जेव्हा उठवली ते पण खूप काही मुद्देमध्ये मी तुम्हाला कंटिन्युअसली दिसणार. तर घरामध्ये टास्क पण होता, माझी चर्चा पण होती आणि माझे मुद्दे पण होते. मी घरमध्ये पण परफॉर्म केलं, या किचन असो, किचनमध्ये पण माझा पूर्ण योगदान होता. असं कुठली गोष्टमध्ये माझं असं नाही झालेलं की माझं योगदान नाही. दोनदा मी कॅप्टन बनलो, सर्वात जास्त पैसे घरामध्ये आणले, 10,000 करन्सी घेऊन गेलो होतो, 2 लाख करन्सी घेऊन गेलं, त्याच्यानंतर फिर 50,000 घेऊन गेलं. तर माझं योगदान सगळीकडे होतं. पण माझ्या घरामध्ये जर मी बघितलं तर निक्कीला सोडून, निक्की कारण निक्की गेम खेळत होती, निक्कीला सोडून त्याच्यानंतर मला असं वाटतं की गेम कोणी नाही खेळला आहे, फक्त पिकनिक केली आहे. बी टीममध्ये तर फक्त ते बसून गप्पे गप्पे गोष्ट सांगणार.
तरी नावं कोणाची घेशील?
मी जर नाव घेतलं तर DP, paddy, Abhijit, Ankita जे आता घरामध्ये आहे, ताई खेळले गेम, ताई खूप छान गेम खेळत होते. हे लोक आहे.
ओके. पण आता सगळं एकंदरीत पाहता तुझा थोडासा बॉन्ड अंकिता आणि त्या ग्रुपसोबत होत होता मध्ये जेव्हा निक्की नव्हती तुझ्यासोबत. सो तुला दुसऱ्या कोणासोबत बॉन्ड बनवावं असं वाटलंच नाही का? अंकिता होती, इव्हन जान्हवी, पण जान्हवीचं आणि तुझं नंतर वाजलं. मग तुम्ही फक्त जेव्हा टास्क एकत्र येत होते तेव्हाच एकत्र होतात, पण तो बॉन्ड बाकी कोणासोबतच झाला नाही, फक्त निक्कीसोबतच का झाला?
कारण मी हेच सांगणार की वो कहावत है ना की घोडा चारे से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. तर गेम होता, गेममध्ये जर मी सगळ्यांसोबत चांगला बॉन्ड ठेवणार तर गेम खेळणार कोणासोबत? आणि माझ्याच लोकांसोबत जर मी गेम खेळतो तर मला पण हर्ट होणार की यार मी यांच्यासोबत गेम खेळतो. तर एक व्यक्ती ठेवलं होतं मी माझ्यासाठी की बाबा हां, हा माझा सेन्सिटिव्ह पॉईंट आहे आणि ही माझ्यासाठी आहे, मी याच्यासाठी आहे, एक आहे माझ्यासाठी जिथे मला चांगलं फील होतं आहे. बाकी सगळ्यांसोबत खेळूया ना गेम.